आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. राहता तालुक्यातील रांजणगाव खुर्द येथे गेल्या 15 दिवसापासून चोरांचं प्रमाण वाढलंय. यामुळे गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात भयभीत झाले. चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे. आज शिर्डी विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे यांनी रांजणगाव येथील नागरिकांची भेट घेतली. होत असलेल्या चोरीवर कशाप्रकारे आळा घालता येईल याच विषयावर नागरिकांशी संवाद साधला. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी म्हणाले, होत असलेल्या घटनेवर लवकरात लवकर कारवाई करून ताबडतोब त्या चोरांवर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन नागरिकांना दिलंय. यावेळी अनेक ग्रामस्थांनी आपल्या भावना पोलीस अधिकाऱ्यांसमोर व्यक्त केल्यात. गावचे उपसरपंच म्हणाले, गावात ग्रामसुरक्षा दल स्थापन करण्यात येणार आहे. लवकरात लवकर CCTV बसवणार असून या चोरीच्या सत्रावर लवकरात लवकर कसा आळा घालता येईल याच्या दृष्टीने ग्रामपंचायत काम करते. तसेच गावातील रोडवर स्ट्रीट लाईट बसवून कसा उजेड गावात ठेवता येईल याचं नियोजन ग्रामपंचायत करते. यावेळी सोपान काका कासार, रांजणगावचे उपसरपंच राजेंद्र गाडवे, बाळासाहेब गाडवे, नितीन गाडवे, अनिल गाडवे, बजरंग गाडवे, प्रशांत गाडवे, नानासाहेब कोरडे, बन्सी अनारसे, शरद गाडवे, संजय गाडवे, शामराव गाडवे, दादासाहेब गाडवे, चंद्रकांत घोगळ, कचरू लोंढे, अशोक गाडवे, सूर्यभान गाडवे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या गावामध्ये शिर्डीचे DYSP Shri Wamne साहेब तसेच राहाता पोलीस स्टेशनचे PI दोघं पण येऊन आमची ग्रामस्थांची बैठक घेतली आणि आम्हाला या चाललेल्या चोरीच्या सत्राच्या बद्दल मार्गदर्शन करून ग्राम सुरक्षा रक्षक दल तयार करायला लावलं, त्यांना ओळखपत्र देणार आहेत. तसेच आमचं गाव पूर्ण सतर्क झालेलं आहे आणि एकत्र येऊन आम्ही ह्या चोरीचा म्हणजे याला पूर्ण आळा कसा घालता येईल यावरती आम्ही संपूर्ण गावांनी चर्चा करून आणि साहेबांचं मार्गदर्शन घेऊन त्या पद्धतीनं आम्ही पुढील वाटचाल करणार आहे. आम्ही ग्रामपंचायतीतर्फे चौका चौकामध्ये CCTV तर बसूच राहिलो आहे आणि वैयक्तिक लोकांनी पण CCTV घेतलेले आहेत. तसेच लाईटचं भरपूर म्हणजे ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही पूर्ण रस्त्यांवरती स्ट्रीट लाईटचा बंदोबस्त पण केलेला आहे. तरी पण आणखीन काही करण्यासारखं असलं तर ते उपाययोजना ग्रामपंचायत म्हणून आम्ही ती करणार आहोत आणि पूर्ण गावाला सुरक्षेचं आम्ही घेतलेली आहे ग्रामपंचायतीने.
आज सकाळी ठीक 10:30 वाजता शिर्डी विभागाचे DYSP माननीय शिरीषजी वमने हे आणि त्यांच्याबरोबर राहाता पोलीस स्टेशनचे PI श्रीयुत अरविंदजी जोंधळे साहेब हे दोघं या ठिकाणी येऊन रांजणगावच्या सर्व जे गावकरी मिळून त्यांना त्यांनी या चोरीच्या संदर्भात जी 15 ते 20 दिवसापासून या ठिकाणी चोरांचा सुळसुळाट झाला, दहशत निर्माण केली होती, त्या दहशतीवर त्यांनी या ठिकाणी येऊन मार्गदर्शन केलं व आम्हाला ठोस असं आश्वासन दिलं की आम्ही 1 ते 8 दिवसाच्या आत त्या चोरांना जेरबंद करू, असं या ठिकाणी त्यांनी सर्व गावकऱ्यांना आश्वासन दिलं. ग्राम सुरक्षा रक्षक दल या ठिकाणी स्थापन करायची त्यांनी जी सूचना मांडली, आमचे सहकारी राजाभाऊ गाडवे यांनी त्यास दुजारा देऊन त्या ग्राम सुरक्षामध्ये किती लोक घ्यायचे व कसे घ्यायचे या संदर्भात त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. एक 2 दिवसात ग्राम सुरक्षा दलही या ठिकाणी स्थापन होईल.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.